आता आपण दुसरा प्रकार लाडू लाडूचा बघूया. तिळगुळाचे लाडू. एक वाटी भाजलेले शेंगदाणे सोलून घेतले, अर्धा कप तीळ, पॉलिश केलेलं तीळ घेऊ नका, गावरान तीळ घ्या. एक कप गूळ, ज्या कपाने शेंगदाणे घेतो त्याच कपाने गूळ घ्यायचं. एक चमचा तूप आणि वेलदोडे पावडर. तर तीळ थोडंसं तीळ भाजून घेऊया. गॅस चालू केले, तीळ घातले, तीळ चटचट उडूपर्यंत भाजायचं. तीळ चटचट उडायला लागले, हे बघा उडायला लागले, काय आवाज यायला लागले बघा. गॅस बंद केले, लगेच गॅस बंद करा. तीळ करपू नका, नाहीतर वडीचं टेस्ट बदलतं. तीळ मिक्सरला बारीक करायचं नाही, असंच तीळ ठेवा. भाजलेले शेंगदाणे, गूळ, वेलदोडे पावडर आणि एक चमचा तूप. ताजं तूप वापरा, काय टेस्ट छान येते. आता बंद चालू बंद चालू करून मिक्सर फिरवून घेऊया. एकदम फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद करून फिरवायचं, म्हणजे छान कूट होतं. एकदम बारीक केले नाही बघा, काय काय रवाळ आहे. आता हे तीळमध्ये मिक्स करायचं. मी मिक्सरला तीळ फिरवत नाही, असंच छान लागतात. आता हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं. असं गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे लाडू छान येतात. तीळ थोडं बारीक केलेलं आवडत असेल तर हे सगळं मिक्स करायचं आणि एक मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचं, पण तीळ अखंडच छान लागतात. आता चमचा घ्यायचं, एकसारखे लाडू करायचे आहेत की नाही, तर चमच्याने असं एक चमचा घ्यायचं, म्हणजे एकसारखे लाडू होतात.
आमच्यात करतानाच निम्मे लाडू सं संपतात करून खाऊन. समजा तुमचं चिकटपणा आलं नाही लाडूला तर अजून एक अर्धा कप गूळ घाला आणि मिक्सरला फिरवा, येतं. हे परफेक्टच प्रमाण आहे. समजा चुकून लाडू बांधायला आलं नाही तर थोडंसं गूळ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे लाडू कधी चुकतच नाही, तो एकदम परफेक्टच येतात, चुकायचा काही प्रश्नच नाही, कारण पाक पण नाही, हो की नाही. आणि प्रमाण पण सांगितले परफेक्ट आहे, पण एक एकदा गुळाला चिकटपणा नसतं की नाही, तर अनेक अर्धा कप गूळ घालून घ्यायचं. आहेत की नाही सोपे लाडू एकदम. तुम्ही पण ह्या वर्षी आता मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच लाडू करा, कारण हे सामान आपल्या घरी सगळ्यांच्या असतं आणि एकदम सोपं आहे. केल्यानंतर कमेंट्स मात्र नक्की करा आणि माझी तुम्हाला रेसिपी सोपी वाटली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.